का जर चिकन 200 रुपये किलो आहे आणि 250 रुपये आणि 300 रुपये किलो जर कोणी तुम्हाला कुठली गोष्ट ऑफर करत असेल तर त्यात चिकन किती असेल, चिकन असेल का नसेल, असेल तर कुठल्या दर्जाचा असेल, हे सगळे कॅल्क्युलेशन आपण माझ्यापेक्षा जास्त चांगले जाणता. तर माझ्याकडं 60 रुपयापासून फक्त आणि फक्त 180 रुपयापर्यंत हायेस्ट डिशची प्राईज आहे. नमस्कार, मी रवी जाधव. 2007पासून hotel व्यवसायाचा अनुभव आहे. मी hotel व्यवसायामध्ये पहिल्यापासून मला खाण्यापिण्यात रुची असल्यामुळे जवळजवळ सर्वच प्रकारचे व्यवसाय मी खाण्यापिण्यात करून बघितले. पूर्ण किचन हे सर्व फॅमिलीला घेऊन, माझी मुलं दहावीला होते त्यावेळेस जेव्हा मी hotel चालू केलं तेव्हा, तर सुरुवातीला मी, माझी मिसेस आणि माझा भाऊ आम्ही तिघांनी सुरू केलं. एकच दुकान घेतलं इथं. एका दुकानातून फक्त बिर्याणी सुरू केली होती. किंवा marathi माणसामध्ये जनरली महिला व्हेजिटेरियन असतात आणि मग बाहेरून आपण जे काही मटण खायचं आहे, चिकन खायचं आहे ते घेऊन जा, घरी तयार करा, त्याला ते स्वतःच धुवा, स्वतःच बनवा, तास दीड तास खराब होतो. तिथं पाव किलो मटण आणण्यासाठी अर्धा तास तिथं लाईनला उभं राहा. ही सगळी marathi माणसाचा खाण्यापिण्याविषयीचा स्ट्रगल बघून मला एक लक्षात आलं की यार, marathi माणसाला इथं गरज आहे, इथंच आपल्याला व्यवसायाची संधी आहे. म्हणून आपण घरी बोलून तर लोकांना खाऊ नाही घालू शकत, म्हणून एक होम किचनच मी मार्केटमध्ये घेऊन आलो आहे. तुम्ही बघाल तर माझं जवळजवळ 90% किचन हे ओपन आहे पूर्णच्या पूर्ण. जागा कमी आहे म्हणून, नाही तर 100% ओपन करायचं सुद्धा माझा मानस आहे. तर आम्ही काम करत असताना मी, माझी मुलगी, माझी मिसेस आम्ही किचनमध्ये काम करतो. माझा भाऊ ग्राहक बघतो, ऑर्डर घेतो. वेळ पडल्यास आम्ही सगळेच्या सगळेच किचनमध्ये काम करतो, ऑर्डर जशा असतील तशा. मला बाकीच्या लोकांना नाव नाही ठेवायचं, पण तुम्हाला गणित कळतं का जर चिकन 200 रुपये किलो आहे आणि 250 रुपये आणि 300 रुपये किलो जर कोणी तुम्हाला कुठली गोष्ट ऑफर करत असेल तर त्यात चिकन किती असेल, चिकन असेल का नसेल, असेल तर कुठल्या दर्जाचा असेल, हे सगळे कॅल्क्युलेशन आपण माझ्यापेक्षा जास्त चांगले जाणता. तर माझ्याकडं 60 रुपयापासून फक्त आणि फक्त 180 रुपयापर्यंत हायेस्ट डिशची प्राईज आहे. हड्डी पीस वगैरे दिसल्यानंतर मुलं थोडेसे नको म्हणतात खायला, तर त्यांच्यासाठी आपण चिकनचा स्पेशल खिमा मुलांसाठी केलेला आहे. 120 रुपये प्लेट खिमा पाव आपल्याकडं आहे. आता तुम्ही हे पाहू शकता, हा आपल्याकडं चिकन सीख कबाब आहे. संभाजीनगरमध्ये फक्त आपण एकटे हा चिकन खिमा आणि चिकन सीख कबाब देतो आणि एवढ्या रास्त दरात. याचे पण 120 रुपये रेट आहेत, याचे पण 120 रुपये रेट आहेत. हे झालं लहान मुलांसाठी. मग आता नंतर थोडेसे आपले तरुण मुलांचा बघितलं मी, माझ्या मुलासारखे का हे थोडे व्यायामाला जातात, स्पोर्ट्सला जातात, जिमला जातात. मग त्यांच्यासाठी बाहेर जनरली मिळतं काय, येऊन जाऊन केंटकी, आणि अगदी कमी दरात असते, पण त्यामध्ये वापरल्या जाणारं चिकन, कलर, मैदा, कॉर्नफ्लॉवर ह्या गोष्टी खाव्यात पण मर्यादेत खाव्यात, पण रोजच जर खाल्ल्या तर त्या गोष्टी हानिकारक आहेत हे ओळखून आणि आपण आता ग्रिल फूडमध्ये चालू केलेलं आहे. तुम्ही चिकन टिक्का बघू शकता इथं, फक्त 150 रुपयात लहान मुलंही खाऊ शकतात, बोनलेस असतात हे 6 पीस. त्याच्यानंतर हा चिकन बंजारा कबाब आहे आणि ग्रिलमध्ये 6 पीस येणार. हे विंग्समध्ये आहेत बंजारा. हे टंगडी कबाब आहे, हे पहाडीमध्ये बनवलेले आहेत. 150 रुपयामध्ये 3 पीस तुम्हाला टंगडीचे येणार. आणि हे बंजारा बोनलेसमध्ये आहे, हे पण 150 रुपयामध्ये तुम्हाला 6 पीस बोनलेसचे येणार. आणि आपली टंगडी बिर्याणी तर तुम्ही पाहिलेली आहे, आपल्या दुकानाची TRP आहे ती, का 180 रुपयामध्ये तुम्हाला 300 ग्रामचा लेग पीस, कसलाही पैलवान आणा, आपली शर्यत आहे का त्याच्याकडून हा एक लेग पीस खाल्ल्यानंतर एक प्लेट राईस त्याच्याकडून संपत नाही. आम्ही दुसऱ्यांदासुद्धा टॉपअप करून देतो याच्यात, जर कुणी असेलच तसा माणूस.
तर दुसऱ्यांदासुद्धा आम्ही त्यांना राईस टॉपअप करून देतो. तर आपल्याकडं रेडी चिकन पाव किलोमध्ये, रेडी रेडी मटन पाव किलोमध्ये सुद्धा सिंगल माणसासाठी मिळतं. म्हणजे अगदी सामान्य सिंगल माणसाची गरज ओळखून आपण त्याचा पर्याय उपलब्ध केलेला आहे. 150 रुपयात पाव किलो चिकन आणि 300 रुपयात पाव किलो मटन रेडी भाजी सगट मिळणार. इथं खाणार असेल तर त्याच्यासाठी जे रस्सा किंवा ग्रेव्ही म्हणतो आपण ती अनलिमिटेड आपल्या इथं आहे. इथं 20% ग्राहक आहेत, 80% ग्राहक पार्सलचे आहेत. आणि आपलं दुकान रोपळेकर हॉस्पिटल आणि शहानूर मिया दर्ग्याचा जो मध्ये चौक आहे, सहकार चौक, SBI bank आहे इथं आणि अमृत बाल रुग्णालय आहे. अमृत बाल रुग्णालयाच्या एक्झॅक्ट समोर आणि hotel हिरा चौक किंवा मग जे आपण हैदराबाद दर्शन म्हणतो साऊथ इंडियनचं, त्याच्या पण एक्झॅक्ट समोर आपली hotel आहे, सहकार चौक, संभाजीनगर. आणि पार्सलसाठी विशेष करून जेव्हा तुम्ही येणार असाल तर 2-3 प्लेटचं पार्सल आपलं रेग्युलरमध्ये रनिंगमध्ये चालत राहतं. पण बरेचसे मित्र काय करतात, कुणीतरी सांगतं का तिथं खूप चांगलं मिळतं, येतात आणि द्या 2 किलो द्या 4 किलो अशा ऑर्डर देतात. तर त्यांची पाचगत होते आणि आमची पाचगत होते. तुम्हालाही माहिती आहे का कुठलंही nonveg शिजायला मिनिमम 45 ते 50 मिनटं लागतात. तडका वगैरे देऊन म्हणलं तर 1 तासाच्या वर जातं. आणि आमचा कार्यक्रम असा आहे की दुपारनंतर सगळं nonveg जमा करणे, ते तयार करणे आणि संध्याकाळी 6, 7, 8 वाजेपर्यंत सेल करून मोकळं होऊन जाणे. तर त्याच्यासाठी तुम्ही येताना जर थोडंसं आधी फोन करून आलात किंवा घरून निघताना ऑर्डर कन्फर्म केलीत तर तुम्हाला इथं आल्यानंतर उभं राहावं लागणार नाही, तुमचा वेळ वाचेल आणि आमची पाचगत होणार नाही, क्वालिटी प्रॉपर जाईल. याच्यासाठी येताना कृपया फोन करून यावे. नंबर तुम्हाला खाली दिलेला आहे. धन्यवाद.